मस्त झालंय. तुम्ही सुद्धा करूनच बघा. रस्सा पण लय भारी झालाय. तुम्ही सुद्धा करून पहा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा तुम्हाला आवडला असेल तर.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी आहे ना खोबरं कांदा भाजून न घेता अगदी झटपट असं चिकन मसाला कसा करायचा तो दाखवणार आहे. रेसिपी इतकी सोपी आणि इतकी झटपट आहे ना, अगदी चाली चाली म्हणलं ना तरी हा चिकन मसाला अगदी पटकन होऊन जातो. तर त्यासाठी इथं 1 किलो चिकन घेतलेले, फक्त स्वच्छ धुवून घेतलेले. कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातलेले आणि 2 मीडियम साईजचे कांदे घातलेले आहेत. कांदा आपल्याला हलकासा लालसर करून घ्यायचा आहे आणि यामध्ये ना बिना मॅरिनेशन केलेलं, हळद मीठ न लावलेलं चिकन चांगलं कलर बदलेपर्यंत परतून परतून घ्यायचे. तर आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर हे मीठ आहे ना चांगलं चिकनला लागलं पाहिजे आणि त्यातून आहे ना चिकनचं जे पाणी आहे ना ते सेपरेट झालं पाहिजे. फक्त एवढीच काळजी घ्यायची, बाकी अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. आणि बघा मी चांगलं 2 ते 3 मिनटं हाय फ्लेमवर हे चिकन चांगलं परतून परतून घेतलेले. आणि थंडीमध्ये ना असं चमचमीत नुसत्या बाजरीच्या भाकरीसोबत हे चिकन खूप छान लागतं. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आणि 1 छोटा चमचा घातलाय बिर्याणी मसाला. तर बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही डायरेक्ट गरम मसालासुद्धा घालू शकता, पण बिर्याणी मसाल्याने चव इतकी भन्नाट अशी आली ना याची, खरंच मी शब्दात सांगू शकत नाही, इतकं चटपटीत झणझणीत हे चिकन लागत होतं चवीला. आणि यावर आहे ना हे चांगलं मिक्स झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत काय होईल, चिकनमधलं पाणीसुद्धा सेपरेट होईल आणि चिकन अगदी अर्धवट शिजलंसुद्धा जाईल. इथं मी कोथिंबीर, लसूण घातलाय आणि सुकं खोबरं घातलंय. सुकं खोबरं अगदी अर्ध्या वाटीला सुद्धा कमी, म्हणजे अगदी 4 बोटं मी खोबरं घेतलं होतं. खोबरंसुद्धा जास्त लागत नाही आणि खोबरं भाजायची सुद्धा गरज नाही. हे ना अगदी बारीकसर थोडं थोडं पाणी घालून वाटून घ्यायचंय. आणि बघा यातनं आहे ना पाणी चांगलं असं सेपरेट झालंय चिकनमधलं. मीठ घातल्यामुळे आहे ना चिकन आपोआप पाणी सोडायला मदत होती आणि चिकन अगदी पटकी झट शिजलं सुद्धा जातं.
आता हे चांगलं परतून परतून घ्यायचंय, म्हणजे यातलं पाणी सेपरेट झालेलं तुम्हाला व्हिडिओमध्ये परफेक्ट दिसत असेल. आता जो मसाला आपण केला होता ना तो न भाजताच यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर खरंच बिना भाजता मसाला मी ज्यावेळेस घातला ना यामध्ये, कुणाला असं वाटेल की लसणाचा वास येतो, अजिबात येत नाही. मस्त खमंग असं झणझणीत हा चिकन मसाला तयार झाला. आता इथं ना मी घातलंय कोल्हापुरी लाल तिखट. तर तुमच्याकडं जो कांदा लसूण मसाला असेल ना तो घालू शकता किंवा मिक्स मसाला तोही घालू शकता. आणि यामध्ये ना मी बेडगी मिरचीची पावडर अजिबात घातलेली नाहीये, तरीसुद्धा आहे ना कलर इतका मस्त आला. आणि परतून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवलं मी. तर झाकण ठेवल्यामुळं काय झालं, हे चिकन आहे ना बऱ्यापैकी शिजलं. यामध्ये मी कुठंही आहे ना पाण्याचा वापर अजूनपर्यंत तरी केला नाहीये. तर हे चिकन चांगलं परतून परतून घ्यायचंय असंच. आणि मी अंगच्या पाण्यात चिकन कसं करायचं तो सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर त्याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. आता यामध्ये ना फक्त अर्धी वाटी गरम पाणी घातलेले. तर लक्षात ठेवा, थंडीमध्ये ना गरम पाणी घातल्यामुळं काय होतं, चिकन चांगलं शिजलं जातं, नाहीतर काय होतं चिकन आहे ना शिजत नाही थंड पाणी घातल्यामुळं. आणि फक्त 7 ते 8 मिनिटामध्ये चिकन इतकं झणझणीत आणि तर्रीदार मसाला याचा तयार झालाय. बघितलं, अगदी कमी वाटणामध्ये आणि कमी साहित्यामध्ये सुद्धा मस्त चमचमीत इथं चिकन मसाला तयार झाला. आणि हे चिकन आहे ना अगोदर अर्धकच्चं शिजलं होतं, पण त्या एक वाफ काढल्यामुळं काय झालं, परफेक्ट असं शिजलं. आणि नुसतं आहे ना कोरडं खायला किंवा बाजरीच्या भाकरीसोबत इतकं झणझणीत चटपटीत अगदी तोंडाची चव वाढते. थंडीमध्ये जर वेगळं काय चिकनचा प्रकार करणार असाल ना तर एकदा हा प्रकार तुम्ही करून बघा, तुम्हाला सुद्धा ना अगदी खाल्ल्यासारखं वाटेल आणि कमी साहित्यातलं. आणि फक्त हे झाकून एका साईडला ठेवलं होतं मी, तोपर्यंत मी दुसरी कामंसुद्धा करून घेतली. आणि इथं आहे ना मी आता मुलांना पहिल्यांदा मुलाला ताट करणार आहे, कारण त्याला भूक खूप लागली होती. आणि ह्या चिकनचा वास ऐकून त्याला असं झालेलं आहे की कधी जेवतंय म्हणून. तर तुम्ही सुद्धा आहे ना जेव्हा कराल ना तेव्हा अगदी वासाने वेडे व्हाल, इतकं झणझणीत आणि तोंडाची चव वाढवणारं हे चिकन तयार झालं. तर एकदा ना करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा.